पुण्यातील महाविद्यालयाच्या जातीय भेदभावामुळे दलित तरुणाची लंडनची नोकरी गेली आहे. एका तरुण आणि हुशार दलित विद्यार्थ्याला परदेशात मिळालेली मानाची नोकरी केवळ जातीय भेदभावामुळे गमवावी लागल्याची धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. नंदुरबारसारख्या आदिवासी भागातून अत्यंत कठीण परिस्थितीतून शिक्षण घेऊन इंग्लंडमधील प्रतिष्ठित ससेक्स विद्यापीठातून पदवी मिळवलेल्या प्रेम बिऱ्हाडे या तरुणासोबत हा अन्याय झालाय. प्रेम बिऱ्हाडे यांना लंडनच्या हिथ्रो विमानतळावर एक चांगली नोकरी मिळाली होती. मात्र नोकरीसाठी आवश्यक असणारी शैक्षणिक कागदपत्रांची पडताळणी करण्यास पुण्यातील त्यांच्या जुन्या महाविद्यालयानं modern college of art science and कॉमर्सनं स्पष्ट नकार दिला. धक्कादायक बाब म्हणजे यापूर्वी जेव्हा प्रेमला इंग्लंडमध्ये शिक्षणासाठी जायचं होतं तेव्हा याच महाविद्यालयानं ही पडताळणी करून दिली होती. पण आता नोकरीची वेळ आली तेव्हा महाविद्यालय प्रशासनानं प्रेम बिऱ्हाडे यांच्याकडे त्यांच्या जातीची चौकशी केली आणि त्यानंतर पडताळणी करण्यास नकार दिला, असा गंभीर आरोप करण्यात येतोय. या प्रकरणानं व्यवस्थेत खोलवर रुजलेल्या जातीय भेदभावाचं भीषण वास्तव पुन्हा एकदा समोर आणलं गेलंय. या महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर निवेदिता गजानन एकबोटे या भारतीय जनता युवा मोर्चाच्या महाराष्ट्र उपाध्यक्ष आहेत. त्यांच्या राजकीय विचारसरणीमुळेच त्यांनी प्रेम बिऱ्हाडे या दलित विद्यार्थ्यासोबत असा भेदभाव केला असावा अशी शंका व्यक्त केली जाते. नंदुरबारसारख्या गरीब आणि आदिवासी जिल्ह्यातून इंग्लंडपर्यंतचा प्रेमचा प्रवास सोपा नव्हता. प्रचंड सामाजिक आणि आर्थिक अडथळे पार करून मिळवलेलं यश केवळ जातीय मानसिकतेमुळे हिरावून घेतलं गेलं. प्रेम बिऱ्हाडे यांचं प्रकरण हे केवळ एका व्यक्तीचं नाही, तर अशा हजारो दलित आणि वंचित घटकातील विद्यार्थ्यांचं प्रतिनिधित्व करतं, ज्यांची स्वप्न आणि आकांक्षा अशा जातीयवादी मानसिकतेमुळे चिरडून टाकल्या जातात. या प्रकरणाची तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरतीये.
लंडनहून जय भीम सगळ्यांना. माझ्या हातामध्ये I D card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. I D card परत करायला चाललोय. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला दोन लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते. मग यावेळेस तिने का नाही सांगितलं? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला. हे फक्त I D card किंवा हे फक्त नोकरी नव्हती. हे माझं, माझ्या परिवाराचा, माझ्या शिक्षकांचा, माझ्या समाजाचा, सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता. मी नोकरी कमवली आणि पुण्याच्या कॉलेजमुळे गेली. मला बाबा.